पक्षाच्या समर्थन केलं की एस आय टी चौकशी करा म्हणून आणि त्याचं वाजवून स्वागत केलं एसआयटी आमचं म्हणणं आहे ताई या मतदारसंघात सर्व मराठ्यानं आदरणीय शिंदेसाहेब जनरल जागेवर दोनदा निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आहे आमची एकच मागणी हा तुमच्या मतदारसंघात आमची एकच मागणी आहे की सगळे सोय कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी मनावतशी मांडलेली ने। ही फक्त आम्हाला दाखवण्यासाठी सत्तेधारी आणि विरोधी पक्षांनी साठ करून ही दहा टक्के वाढीवर आरक्षण दिले ही परतात टिकत नाही एक मिनिट माझं बोल नऊ द्या तुम्ही लोकप्रतिनिधी आहे माझं बोल नऊ द्या मग तुम्ही बोला सगळे सोय कायदा लागू केल्यानंतर दोन हजार दहाचा कायद्यानंतर बारीक कायद्यानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा म्हणतील की त्याला अधिवेशन घ्यावं लागत नाही काँग्रेसचे नेते येतील आणि निकत कायदा पारित करायचा आहे आम आमची एवढीच मागणी आम्हाला तुम्हाला अडवाच नाही आमचं भाजपबरोबर बरोबर म्हणणार नाही काँग्रेस बरोबर नाही शिवसेनेबरोबर बरोबर नाही किंवा राष्ट्रवादी बरोबर नाही ना आमचं मत आहे मराठाला आरक्षण पाहिजे

तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका